सोलापूरमध्ये पुन्हा एकदा ट्रेनवर दगडफेकीची घटना ही समोर आली आहे. सोलापूर विभागात 10 दिवसात रेल्वेवर दगडफेकीची ही दुसरी घटना आहे. यावेळी पारेवाडी आणि वाशिंबे दरम्यान मुंबई चेन्नई एक्सप्रेसवर दगडफेक करण्यात आली. काही दिवसांपूर्वी वंदे भारत एक्सप्रेसवर दगडफेकीच्या घटनाही समोर आली होती. या घटनेला 10 दिवसही उलटले नाहीत आणि तरीही अज्ञात हल्लेखोरांनी मुंबई चेन्नई एक्सप्रेसवर दगडफेक केली. अवघ्या 10 दिवसात घडणाऱ्या अशा घटनेमुळं RPF आणि रेल्वे पोलिसांच्या गस्तीवर प्रश्नचिन्ह हे उपस्थित झाले. एका प्रवाशाला दुखापती झाले. रेल्वेवर दगडफेकीच्या या घटनेत अपंग डब्यात बसलेल्या एका प्रवाशाला किरकोळ दुखापत झाली, मात्र त्याला ताबडतोब प्राथमिक उपचार देण्यात आले. जखमी व्यक्तीचं नाव अनिकेत लहमुनी असून जखमी प्रवासी पुण्याहून कुर्डवाडीला जात होता. यावेळी मुंबई चेन्नई एक्सप्रेसवर ट्रेनवरही दगडफेक करण्यात आली. दगडफेकीच्या या घटनेत मोठं नुकसान झालं असलं तरी ट्रेनच्या खिडक्यांच्या काचा फुटल्या आणि प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. सध्या सोलापूर रेल्वे पोलीस या प्रकरणी अज्ञात लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचं काम त्यांनी सुरू केले.